जाणून घेणार आहोत. तसे बरेचसे फंडिंग आहेत, ऑल इंडियामध्ये बरेचसे फंडिंग्स अवेलेबल आहेत, बऱ्याचशा टाईपचे फंडिंग्स असतात, पण मेनली सी एस आर हा खूप मोठा फंडिंग आहे. ज्या भारत देशामध्ये राहतो आपण तर दोन हजार चौदापासून त्या देशामध्ये कंपल्सरी सी एस आर हा कंपन्यांना झालेला आहे की बाबा त्यांनी कंपल्सरी सी एस आर हा द्यायचा. सी एस आर म्हणजे काय, तर सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. तर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जसं तुम्ही बघू शकता स्लाईडमध्ये, तर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय, तर बाबा त्याच्यामध्ये ज्या कंपनीज असतात त्या कंपनीजला दोन पर्सेंट खर्च करायचा असतो सोशल पॉईंट ऑफ व्ह्यू. तर याच्यामध्ये काय, तर सी एस आर पात्रता काय असते या कंपन्यांची, तर गेल्या तीन आर्थिक वर्षामध्ये त्यांचं पाचशे कोटीची उलाढाल पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त निव्वळ मूल्य पाहिजे, हजार कोटी किंवा त्याच्या त्यापेक्षा जास्त उलाढाल पाहिजे, रुपये पाच कोटी किंवा त्यापेक्षा जास्त निव्वळ नफा पाहिजे. आता तुम्ही ओव्हरऑल जर बघितलं तर ह्या सी एस आर कंपन्यांचा वार्षिक खर्च जो आहे तो वार्षिक खर्च जो मधून म्हणजे त्यांचं एक्सपेंडिचर आहे ते जाता त्यांचा जो निव्वळ नफा आहे सेक्शन वन नाईन्टी वन ninety एटच्या नुसार त्याच्यामधून दोन पर्सेंट त्यांना सेक्शन वन थर्टी फाईव्हच्या अंडरमध्ये खर्च करायचं. तर ह्याच्यामध्ये काय असतं, तर कशामध्ये खर्च करायचा आहे, तर सोशल पॉईंट जे आहे ते असे आहेत की भूक, दारिद्र्य निर्मूलन, शिक्षणाचा प्रचार, ग्रामविकास, महिला सक्षमीकरण असे एकोणतीस सेक्टर आहेत. म्हणजे जे तुमचे ऑब्जेक्टिव्ह आहे, जे तुमचा ट्रस्ट डीडमध्ये तुम्ही लिहिलेले असतात हे हे पॉईंट्स आम्ही करणार आहोत, तर तेच पॉईंट इथं असतात मित्रांनो. तर विषय काय असतो, तर पुढचा जो पॉईंट आहे ती याला डॉक्युमेंट्स तुमचे काय असायला पाहिजेत. आता बऱ्याचशा लोकांना कन्फ्युजन असतं की बाबा हे चालेल का ते चालेल का, तर तुम्ही स्लाईडमध्ये बघू शकतात की डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, तर तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागणार, ओके, त्यानंतर N G O Darpan, twelve A, eighty G, C S R one, हे चार बेसिक डॉक्युमेंट्स आहेत तुमचे. म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट झालं, त्याच्यासोबत तुमचं सगळं झालं, तुमचं ट्रस्ट डीड असेल, सगळ्या गोष्टी आल्यात. त्यानंतर तुमचं एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन असायला पाहिजे, त्यानंतर तुमचं ट्वेल्व एटी जी असायला पाहिजे व्हॅलिड, ओके, आणि सी एस आर वन. आता ट्वेल्व एटी जीचं काय झालं आहे, मागच्या काही दिवसापासून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने बरेचसे ट्वेल्व एटी जी कॅन्सल केलेत. आता याचं कारण असं आहे की बाबा बऱ्याचशा लोकांचं कन्फ्युजन झालं की बाबा तीन वर्षानंतर आम्हाला रिन्युअल करायचं आहे, तर ते तसं नव्हतं मित्रांनो. तुमचं सहा महिन्यामध्ये जे ॲक्टिव्हिटी चालू झाल्यानंतर लगेच तुम्हाला I T डिपार्टमेंटकडे जाऊन त्याचं रिन्युअल करून घ्यायचं होतं. पण आपलं काय झालं की आपल्याला कोणीतरी बाहेरचे दिल्ली किंवा बाहेरच्या लोकांनी ते काढलेत आणि त्यांनी तुम्हाला पूर्ण गाईडलाईन्स केले नाहीत. आता बरेचसे म्हणजे साधारणतः तुम्हाला सांगतो एक साधारणतः सत्तर ऐंशी टक्के ट्वेल्व एटी जी कॅन्सल होण्याच्या मार्गावर आहेत, कारण की तीन वर्षापासून त्यांनी काही रिपोर्टिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही, त्यांचं प्रॉपरली डॉक्युमेंटेशन केलं नाही, त्यांनी ॲक्टिव्हिटी रिपोर्ट सबमिट केलेले नाही आहेत. तर ह्यामुळे काय झालं की स हे कॅन्सल होऊ शकतात अशी मी शक्यता तुम्हाला देतो. तर असो, पण तुम्ही सी एस आर वन जे सर्टिफिकेशन आहे, ट्वेल्व एटी जी आता प्रोव्हिजनल असेल तर त्याच्या बेसिसवर तुमचं C S R one certification निघून जातं, ते तुम्ही लवकरात लवकर करून घेणे. तर पुढचा जो पॉईंट आहे की बाबा याच्यामध्ये अजून काय, तर पुढचा जो पॉईंट येतो की सी एस आर किती असतो, काय असतो, तर बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाही. आणि या याचा परिणाम असा होतो, आताच आमचा सकाळच्या हा व्हिडिओ करण्याचाच उद्देश तो आहे, आमचे उस्मानाबादचे एक मित्र आहेत धाराशिवचे, ते त्या मित्रांचं असं झालं की स्वतःची शेतजमीन विकून त्यांनी याच्यामध्ये प जे काही एजंट लोक आहेत त्यांना पैसे दिलेत.
आणि त्या लोकांनी म्हटलं की उद्या परवा लगेच तुम्हाला फंड ट्रान्सफर होणार, सिक्स्टी फोर्टी समथिंग समथिंग असं होतं. तर काय झालं की याच्यात त्यांची मोठी फसवणूक झाली, लक्षात घ्या. तर त्यांची फसवणूक कशी झाली की पहिले बाबा त्यांना सांगण्यात आलं की नाही एवढं एवढा फंड्स आहे, कंपनी एवढे एवढे देणार आहे, पी टी एफ फंड आहे, सी एस आर फंड आहे, हिव आहे, तीव आहे, आणि लगेच जर तुम्ही फंड ट्रान्सफर करा, एक दोन लाख रुपये भरा, लगेच तुम्हाला आम्ही एक कोटी रुपये फंड देतो. आपण ह्या गोष्टींमध्ये का फसतो याचं कारण काय माहिती आहे का मित्रांनो? तर आपल्याला फंड म्हणजे मोठ्या प्रमाणात देतो, एक कोटी रुपये मिळणार आहेत, मग एक कोटीमध्ये सिक्स्टी फोर्टी झालं तरी चालतं, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळा मूर्खपणा आहे मित्रांनो. म्हणजे मी तुम्हाला ऑन स्क्रीन सांगतोय की हा सगळा मूर्खपणा नाही, ही सगळी फसवणूक आहे. जे तुम्हाला सी एस आर मिळणार आहे त्याची एक पद्धत आहे की तुम्हाला जे सी एस आर कंपनीज आहेत त्यांना तुम्हाला प्रपोजल पाठवायचं आहे. आता ह्या C S R two कंप सी एस आर कंपनीज कोणत्या आहेत, तर जे C S R two certified आहेत, ज्यांच्याकडे C S R two certifications आहे, देणाऱ्याकडे असावं सी एस आर टू, घेणाऱ्याकडे असावं सी एस आर वन. घेणारे कोण ह्या केसमध्ये तुम्ही आहेत, जे C S R one certificate असायला पाहिजे, म्हणजे संस्थांना C S R one certification लागू आहे आणि कंपन्यांना सी एस आर टू लागू आहे. आता तुम्ही म्हणाल सर मग हे आम्ही कसं ओळखायचं, तर सिम्पल आहे. आमचं तुम्ही जर बघितलं तर गव्हर्नमेंटने हा सगळा डेटा अवेलेबल करून ठेवलेला आहे गुगलला की बाबा कोणत्या कोणत्या कंपनीज आहेत ज्या सी एस आर देत आहे. पण आपलं कसं आहे, आपण शोधत नाही मित्रांनो. तर ते मी तुम्हाला दाखवतो की किती आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तर सी एस आरमध्ये बऱ्याचशा कंपनीज काम करत आहे, तर त्या कोणत्या कोणत्या कंपनीज आहेत, त्या कंपन्यांचं काय काय आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो. मागे स्लाईडवर तुम्ही बघू शकतात की साधारणतः जर तुम्ही म्हटलं तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये एकवी दोन हजार एकवीस बावीसमध्ये एकोणीस हजार त्रेचाळीस कंपन्यांनी सव्वीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये दिलेत. ओके, त्यानंतर वीस वीस हजार आठशे चाळीस कंपन्यांनी साधारणतः सव्वीस हजार दोनशे दहा कोटी रुपये दिलेले आहेत. त्यानंतर जर तुम्ही म्हटलं की दोन हजार एकोणीस वीस एकोणीस वीसमध्ये साधारणतः बावीस हजार नऊशे पंच्याऐंशी कंपन्या आहेत, त्यांनी चोवीस हजार नऊशे पासष्ट दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही म्हटलं पंचवीस हजार एकशे एक्क्याऐंशी ह्या एवढ्या ज्या कंपनीज आहेत त्यांनी वीस हजार दोनशे सतरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत आणि एकवीस हजार पाचशे पंचवीस कंपन्यांनी साधारणतः सतरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात फंड अवेलेबल आहे. फक्त पोहोचायचं कसं हे बघा, तुम्ही तुमच्या अज्ञानाचा फायदा बरेचसे लोक घेणार आहेत का, तुम्ही अज्ञान आहेत म्हणून, पण तुम्ही सज्ञान व्हा. आता सज्ञान व्हायला काय, तर तुम्हाला शिकावं लागेल हे कसं मिळणार, कशा पद्धती, कोणत्या कोणत्या कंपनीज आहेत, त्या कंपनीज कशा कशा पद्धतीने देत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो एक साधारणतः. आता ह्या कंपनीज कोणत्या आहेत, तर एकवीस बावीसमध्ये साधारण तुम्हाला दाखवतो, ही जी तुम्ही लिस्ट बघताय तर ह्या लिस्टमध्ये तुम्ही बघितलं तर रिलायन्स इंडस्ट्रीज आहे. ओके, त्यानंतर फर्स्ट यालाच रिलायन्स इंडस्ट्री आहे, तर साधारणतः रिलायन्स इंडस्ट्रीने नऊशे बावीस कोटी रुपये दिलेत. ओके, तुम्ही नंतर ते कॅल्क्युलेट करत बसू शकतात, म्हणजे कॅल्क्युलेशनची खूप हे असते तुम्हाला. तर त्या पद्धतीने तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस असेल, टाटा सन्स असेल, okay, H D F C banks असेल, तर अशा तुम्ही म्हटले तर भरपूर साऱ्या कंपन्याज आहेत की ज्या सी एस आर देत असतात. तर ह्या सगळ्या कंपनीज आहेत मित्रांनो.
की ज्या की सी एस आर देत आहे. ओके, तर ह्या कंपन्यांना आपल्याला अप्रोच करायचं आहे, ह्या कंपन्यांशी भेटायचं आहे, बोलायचं आहे आणि आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की बाबा सी एस आर कोणत्या सेक्टर्समध्ये दिले जातं आणि कसं. तर आता तुम्हाला सांगतो की आता आपण रिलायन्सचं बघूया. तर रिलायन्सचं जर तुम्ही ॲनालिसिस बघितलं, मी तुम्हाला ते ॲनालिसिस दाखवतोय. तर ह्या ॲनालिसिसमध्ये काय, तर ह्या ॲनालिसिसमध्ये तुम्ही जर बघितलं तर मागे फाईल ओपन झालेली आहे. तर एकवीस बावीसमध्ये सी एस आर कुठं कुठं दिलेलं आहे हे बघा. हे सगळ्या गोष्टींचं मेन्शन असतं. कोणतीही कंपनी असंच तुम्हाला लगेच चला त्यांच्याकडे अमाऊंट्स आहेत म्हणून तुम्हाला देईल आणि हे करेल असं नाही. तर कोणत्या सेक्टरमध्ये, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये किती काय हे रेकॉर्ड्स असतात मित्रांनो. तर आता तुम्ही जर म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टींचं जे एकवीस वीस एकवीस असेल, एकोणीस वीस असेल, या सगळ्यांचं तुम्ही जर बघितलं की कुठं कुठं दिलेलं आहे. आता आपण जर वीस एकवीसचं बघितलं तर कोविड नाईन्टीनमध्ये मिशन अन्ना सेवामध्ये त्यांनी हेल्थकेअरमध्ये आंध्र प्रदेशमध्ये सिक्स्टी एट करोड रुपये दिलेले आहे. तर असे जे आहेत ह्या रिपोर्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही त्याचा ॲनालिसिस करू शकतात की ही कंपनी नेमकं देते कशामध्ये. आता रिलायन्स साधारणतः हेल्थ आणि एज्युकेशनमध्ये सगळ्यात जास्त त्यांचा सी एस आर असतो. तर तुम्हाला हे कळायला पाहिजे की ह्या वीस हजार ज्या कंपनीज आहेत, मी जशी तुम्हाला लिस्ट दाखवली त्या लिस्टमध्ये तुम्ही बघितलं की वीस हजार कंपन्यांच्याकडून जे सी एस आर मिळणार आहे तो ह्या पद्धतीने मिळणार आहे. ओके, सो पुढचा जो पॉईंट आहे की बाबा सर यांचं काय, तर याच्या सगळ्या लिस्ट अवेलेबल आहेत. ओके, याच्या डिटेल्स अवेलेबल आहेत, त्यांच्या हे अवेलेबल आहेत, डिटेल्स आहेत. तर ह्या कंपनीचं नेम, ईमेल ॲड्रेस आणि हे सगळं दिलेलं आहे. ओके, तर तुम्ही म्हणाल सर याचं प्रूफिंग कसं, आता हे येत असतं म्हणजे प्रत्येक व्यक्ती नाही पण बरेचसे लोक विचारू शकतात की सर याचा प्रूफ काय. तर हे जर सी एस आर टू आहे मित्रांनो, गव्हर्नमेंटला त्यांनी जो रिपोर्ट सबमिट केलेला आहे, ओके, तो रिपोर्टमध्ये ह्या सगळ्या डिटेल्स आहेत की बाबा काय कंपनी कोण आहे, तर रिलायन्स इंडस्ट्री आहे, कुठं आहे तर इथं आहे, त्यांचे मेन कोण आहेत, ईमेल I D, जो डिटेल्स आहेत याच्यामध्ये मेन्शन करून त्यांना गव्हर्नमेंटला सबमिट करावा लागतो हा रिपोर्ट. ओके, तो सो ओव्हरऑल जर तुम्ही म्हटलं तर हे प्रमोटिंग टू एज्युकेशन असेल तर याच्यात सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत कोणत्या, तर C S R two certifi C S R one certification number याच्यात मेन्शन केलेला असतो. तर ह्या पद्धतीने, तर त्यामुळे जेव्हा तुम्ही हे नॉलेज घ्याल, ह्या पद्धतीचं नॉलेज घ्याल, तेव्हा तुम्हाला हे कळेल की तुमची फसवणूक नाही होणार. काय असतं की बऱ्याचशा वेळेस एजंट लोक येतात, म्हणतात नाही नाही ह्या कंपनीचं आहे, अहो पण ती कंपनी एलिजिबल आहे की नाही, त्या कंपनी एलिजिबल असेल तर ती त्या कंपनीच्या तुम्ही जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट आहे त्याला संपर्क साधायला पाहिजे की खरंच तुम्ही असं सी एस आर देणार आहेत का. कारण की काय होतं आहे या सगळ्या ओव्हरऑल याच्यामध्ये कंपनी म्हणजे कंपन्या तर सोडा, पण जे एन जी ओज आहेत, ज्या ट्रस्ट आहेत, ज्या संस्था आहेत, त्यांचं मनोबल डाऊन होत आहे. बऱ्याचशा संस्था म्हणतात की नाही आता मी फसलो आहे, आता मी याच्या पुढे काही करत नाही आणि ते थांबून जात आहे. हा सगळा जो प्रकार आहे ना तो खूप घातक आहे समाजाला, देशाला, सगळ्या लोकांना घातक आहे. कारण की सामाजिक लोकच टिकले नाहीत, सामाजिक संस्था टिकल्या नाहीत, त्यांची जर फसवणूकवर फसवणूक होत असेल तर त्या संस्था टिकणार नाहीत आणि त्याच्यातून समाज प्रबोधन होणार नाही आणि शेवटी मग समाज तुम्हाला माहिती आहे कसं प्रकारे मग त्रासदायक होणार आहे. तर तुम्ही हे लक्षात घ्या की तुमचं जे कॉन्फिडन्स आहे किंवा तुमचं जे अस्तित्व आहे ते टिकायला पाहिजे.
तर याच्यासाठी काय, तर बाबा ह्यासाठी काय, तर बाबा तुम्ही स्वतः अप्लाय करा, स्वतः प्रपोजल्स लिहा. तुम्हाला हा जो डेटाबेस आहे तो अवेलेबल आहे. आम्हाला हा ही गोष्ट सांगण्याची गरज पडते की बाबा हे जे काही सगळ्या ज्या डिटेल्स आहेत आम्ही तुम्हाला देणार आहोत. ओके, हा याची थोडी कॉस्ट पण आहे, पण तुम्ही घेऊ शकता, तेवढी काही हे नाही. आज तुम्ही लाखो रुपये इकडे तिकडे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर हे छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे. तर याच्यामध्ये काय की तुम्हाला काय मिळणार आहे, तर याच्यामध्ये ह्याच पूर्ण डेटाबेसमध्ये तुम्हाला मिळणार सगळ्या कंपन्यांच्या जे काय जे काही सी एस आर देणारे कंपन्यांचं त्यांच्या पूर्ण डिटेल्स मिळणार. म्हणजे जसं की रिलायन्स इंडस्ट्री असेल, रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये कोण व्यक्ती आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये हे जे कोणी असतील ते त्यांचं तुम्हाला ईमेल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इमा ईमेल ॲड्रेस मिळणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस, त्या कंपनीचा ॲड्रेस वगैरे मिळणार. अशा तुम्हाला साधारणतः तीस हजार कंपन्यांचे डिटेल्स मिळणार मित्रांनो. नेक्स्ट जे आहे की बाबा याच्यामध्ये काय, तर याच्यामध्ये पुढचा जो पॉईंट ऑफ थिंक आहे, मी तुम्हाला स्लाईडमध्ये मागे दिसत असेल, तर दहा लाख खाजगी कंपनीज ज्या आहेत, खाजगी म्हणजे ज्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात, सी एस आरसाठी किंवा सी एस आरसाठी एलिजिबल असतील किंवा नसतील, पण दहा लाख ज्या अदर कंपनीज आहेत त्या दहा लाख कंपन्या तुम्ही क्राऊड क्राऊड फंडिंग असेल, कॉर्पोरेट नेटवर्किंग असेल, याच्यासाठी पण तुम्ही यूज करू शकतात. ओके, हे बघा, ह्या कंपनीज पण कधी ना कधी सी एस आरच्या याच्यामध्ये एलिजिबल होणार आहे, कधी ना कधी सोशल स्टॉक एक्सचेंजमध्ये एलिजिबल होणार आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला हा डेटा पण कामात येऊ शकतो. त्यानंतर आम्ही तुम्हाला सत्तावीस हजार आठशे गावांचे जे सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहेत त्यांचे मोबाईल नंबर्स वगैरे आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. का तर गाव लेवलला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. शहरी, हे बघा, शहरात तुम्ही जर म्हटलं की चला इन्व्हायरमेंटचा प्रोजेक्ट राबवतो सी एस आरच्या माध्यमातून आणि झाडं लावतो, कुठं लावणार आहात? इथं चालायला जागा नाही शहरांमध्ये, तर लावणार कुठं आहे? तर त्यामुळे तुम्हाला गावाकडे जावं लागेल. जे गा महात्मा गांधींनी म्हटलं होतं की गावाकडे चला, मी म्हणतो की कडे चला, पण सी एस आर घेऊन चला, काहीतरी डेव्हलपमेंट्स घेऊन चला, काहीतरी इम्प्लिमेंटेशन घेऊन चला. कारण की काय होतं की नुसतंच गावाकडे जाऊन काही नाही, गावाकडे जायचं दोन दिवस राहायचं मग येऊन जायचं असं नाही. तर गावाकडे चालायचं, गावाकडे सामाजिक डेव्हलपमेंट्स करायच्या, गावाला प्रगतशील बनवायचं, तर गाव पुढे आपल्याला देश देशाला प्रगतशील होऊ शकतात. ओके, तर असं एक महाराष्ट्रातल्या शाळा कॉलेजेसमध्ये शिक्षणासंदर्भात तुम्ही अवेअरनेस करू शकतात. आजकाल काय झालं आहे की बऱ्याचशा शिक्षण संस्थांमध्ये हा प्रॉब्लेम झाला आहे की फंडिंग्स मिळत नाहीत, त्यामुळे ते थांबत आहे आणि हळूहळू त्या शिक्षण संस्था बंद पडत आहे. तर त्या शिक्षण संस्थांना तुम्ही तुमच्या संस्थेमार्फत मदत करू शकतात, तुम्ही फंडिंगमार्फत मदत करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. हे बघा, आमची कोणाशी कॉम्पिटिशन नाही किंवा आमचं कोणाशी काही असं हे नाही, कॉम्पिट करण्याचा काही संबंध नाही. आम्ही सिम्पल साधा आमचा उद्देश आहे की बाबा संस्था आणि संस्थात्मक गोष्टी जगायला हव्या. ओके, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही हा जो सगळा विषय आहे तो बघू शकता. पण याच्यात तुम्ही तयार आहात का, तुम्हाला योग्य दिशा पाहिजे आहे का, तर याच्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. तुम्ही हे जे काही ईमेल्स असतील किंवा डेटाबेसेस असतील तुम्ही घेऊ शकतात. याची निग्लिजिबल कॉस्ट आहे ती तुम्ही पे करायची आणि घ्यायचं आहे. पण याचा उपयोग तुम्हाला सामाजिक जीवनासाठीच करायचा आहे, कोणत्याही आर्थिक किंवा राजकीय किंवा पर्सनल यूजसाठी तुम्हाला हा नाही आहे. तर तुम्हाला तुमच्या समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी, तुमची संस्था डेव्हलपमेंटसाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही याचा उपयोग करू शकतात मित्रांनो. धन्यवाद. ह्या जे काही लेक्चर झालं, ज्या काही तुम्ही ऐकून घेतल्यात गोष्टी, याचं इम्प्लिमेंटेशन करा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग हे करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.